अर्जुनाने भगवंताला विचारले, जे निरंतर तुझ्या ठाई चित्त ठेवून तुला भजतात आणि जे त्या अव्यक्त निर्गुणाची कास धरतात त्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण रे? इथे स्वामी विवेकानंद भक्तियोगाची स्वाभाविकता आणि त्याचे रहस्य हे आपल्याला समजावून देते. अर्जुनाच्या या प्रश्नावरती पार्थसारथी भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे कुरुनंदना, माझ्या ठिकाणी चित्त ठेवून परमश्रद्धेने जे निरंतर माझी उपासना करतात तेच भक्त श्रेष्ठ होत, तेच श्रेष्ठ योगी होत. जे निर्गुण अवांग सगोचर अव्यक्त सर्वव्यापी अचिंत्य निर्विकार अचल अशा त्या नित्य स्वरूपाची इंद्रिय संयमपूर्वक सदा अविचलित राहून उपासना करतात ते जगत कल्याणकांक्षी साधकही मलाच येऊन मिळतात. पार्था, त्यांना माझा लाभ होतो हे काय निराळं सांगायला पाहिजे का? परंतु ज्यांना याप्रमाणे अव्यक्ताची आस लागलेली असते त्यांचा मार्ग अधिक कष्टाचा असतो. कारण देहाभिमानी व्यक्तीला हा अव्यक्ताचा मार्ग चोखाळताना अधिकच क्लेश सहावे लागतात. उलट जे समस्त कर्मे मलाच समर्पून माझ्यावर पूर्ण भरोसा ठेवून इतर कशाचीही आशा न ठेवता माझ्याच चिंतनात मग्न असतात, माझ्याच सेवेत रममाण असतात, त्यांना मी विलंब न करता या जन्ममृत्यूरूपी महासमुद्रातून उचलून हृदयाशी धरीत असतो. कारण अर्जुना, माझ्याखेरीज त्यांना कोणीच नसते रे, आणि माझ्याखेरीज ते काही जाणतही नसतात. प्रस्तुत संवादात स्वामीजी म्हणतात की ज्ञानयोग आणि भक्तियोग या उभयतांचाही उल्लेख केला गेला आहे. नव्हे, या दोघांची लक्षणेसुद्धा त्यात विशद केली गेली आहेत असं म्हणता येईल. ज्ञानयोग म्हणजेच अत्यंत उदात्त आहे, अतिश्रेष्ठ आहे, यात काही शंकाच नाही. तत्वचिंतन ज्ञानयोगाचा प्राण आहे. एवढे उच्च तत्वज्ञान त्या योगात अंतर्भूत असणार बघा. पण गंमत अशी की ज्ञानयोगाच्या आदर्शानुसार वागण्यास आपण पूर्णपणे समर्थ आहोत असे अगदी प्रत्येकाला वाटत असते, परंतु ज्ञानयोगाची साधना वस्तुतः अत्यंत कठीण गोष्ट आहे. त्या मार्गाने संकटे फार मोठ्या मोठ्या संकटांमध्ये आपण सापडू शकतो किंवा संकटे आपल्यावर येऊही शकतात. आणि त्यामुळे हा मार्ग खरंच आपण घेऊ शकतो का हा विचार करणे इथे खूप आवश्यक आहे. स्वामीजी पुढे म्हणतात की जगात दोन प्रकारचे लोक आपल्याला आढळतात. पहिले म्हणजे आसुरी प्रवृत्तीचे, शरीराची सरबराई करणे, सदा त्याचे चोचले पुरवत राहणे हेच त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट असते. याच्या अगदी उलट प्रकार असतो दैवी प्रकृतीच्या लोकांचा. एखादे विशिष्ट उद्दिष्ट साध्य करून घेण्याचे साधन एवढीच ते शरीराला किंमत देतात.
आत्म्याची उन्नती साधण्याचे एक साधन, केवळ ह्याच दृष्टीने ते शरीराकडे बघत असतात. पण म्हणतात ना की सैतान आपल्या मतलबासाठी शास्त्राचा आधार घेऊ शकतो आणि तो घेतही असतो. म्हणून ह्या ज्ञानयोगापासून चांगल्या माणसांना जशी सत्कर्मे करण्यासाठी प्रेरणा लाभत असते, तशीच वाईट लोकांना मनसोबत हवे तसे बेधुंद वागून परत ज्ञानयोगाच्या मदतीने त्याचे समर्थन करण्यासही छान फावत असते. ज्ञानमार्गात हीच तर खरी मोठी भीती आहे. ज्ञानयोगाच्या नावाखाली हे आसुरी स्वभावाचे लोक बेदिक्कत वाटेल तसा सावळा गोंधळ घालू शकतात. भक्तियोगाची गोष्टच वेगळी बघा. भक्तियोग अत्यंत स्वाभाविक, मधुर आणि सौम्य असतो. भक्त बापडा ज्ञानयोगासारखी इतकी उंच भरारी मारूच शकत नाही आणि म्हणून तितक्या जोराने तो खाली कोसळण्याची पण धास्ती त्याला नसते. तथापि इतके मात्र लक्षात ठेवायला हवे की साधक कोणत्याही मार्गाचा अवलंब करो, जोवर त्याची समस्त बंधने छिन्न होत नाही तोवर त्याला मुक्ती लाभणे अर्थातच शक्य नाही. एका भाग्यशाली गोपीच्या पाप आणि पुण्य उभयताचा क्षय होऊन तिची समस्त बंधने कशी निखळून पडली याचे अतिशय सुंदर वर्णन विष्णू पुराणात आढळते. ते असे: तच्चिंता विपुला लाद क्षीण पुण्यचया तथा तत्प्राप्ती महद्दुःख विलीनाशेष पातका चिंतयंती जगत्सूतीं परब्रह्मस्वरूपिणं निरुच्छ्वास तया मुक्तीं गतान्या गोपकन्यका. म्हणजे असे की भगवंताच्या चिंतनातून उत्पन्न होणाऱ्या परम आल्हादाने तिची पुण्यरूपी बंधने लयाला गेली आणि त्याच्या विरहातून उद्भवणाऱ्या दुःख नलाने तिची समस्त पातके पण दग्ध होऊन गेली. अशा रीतीने सगळीच बंधने दूर झाल्यामुळे ती गोपिका, ती गोपबाला सर्वार्थाने मुक्त झाली. किती सुंदर आहे. तर या सर्वावरून आपल्याला भक्तियोगाचं रहस्य काय ते कळून येते. मानवी हृदयात ज्या ज्या म्हणून वासना आणि भावना आहेत त्यापैकी मूळचीच वाईट किंवा चुकीची अशी कोणतीच नाही बरं. फक्त हळूहळू कह्यात आणून जोवर त्याचा सर्वोच्च उत्कर्ष साधत नाही तोवर त्यांना अधिकाधिक उच्च उच्च वळण लावीत जावयास हवे. आणि त्याचा सर्वोच्च उत्कर्ष म्हणजे भगवत प्राप्ती, तीच त्याची परमगती. तदीतर दुसऱ्या कोणत्याही दिशेने त्याची गती म्हणजे अधोगतीच आहे. आपल्या जीवनात सुखदुःखाचा लपंडाव सदाचाच चाललेला असतो. ज्यावेळी माणूस धन आणि तसलीच एखादी सांसारिक वस्तू मिळत नाही म्हणून दुःखी होतो, त्यावेळी तो आपल्या प्रवृत्तीला चुकीचं वळण देत आहे असे म्हणता येईल. दुःखाचाही उपयोग आणि कितीतरी चांगला उपयोग करून घेता येईल. मला त्या परमपुरुषाचा लाभ झाला नाही, भगवंताची प्राप्ती झाली नाही म्हणून जर कोणी दुःखी होऊ शकेल तर ते दुःखच त्याच्या मुक्तीला कारणीभूत होईल. मूठभर रुपये मिळाल्यानेच जर तुम्हाला हर्ष होत असेल तर समजून असा की तुम्ही आपल्या हर्षवृत्तीला चुकीचं वळण देत आहात. तिला उच्चतर वस्तूकडे वळवा. आपल्या जीवनाचे सर्वोच्च ध्येय जो भगवान, भगवंत, ईश्वर, त्याच्या चिंतनात हर्ष वाटू द्या, त्याच्या आराधनेत आनंद वाटू द्या. आपल्या आनंद प्रवृत्तीला अशा रीतीने त्या सर्वोत्तमाच्या सेवेत राबवा.
आणि हेच तत्व आपल्या इतर सर्व भावनांनाही लागू आहे. भक्ताच्या मते त्यातील कोणतीच चुकीची नाही, कोणतीच मुळात वाईट नाही, म्हणून त्यांना वश करून घेऊन तो केवळ त्याची मोड फिरवून देतो. त्या जगाच्या रोखाने वाहत असतात, त्यांची दिशा बदलवून तो त्यांना भगवंताच्या रोखाने वाहावयास लावतो. जगदभिमुखी प्रवृत्तींना तो भगवद्भिमुखी करून टाकतो. आणि हे आहे भक्तियोगाचे रहस्य आणि भक्तियोगाचे स्वाभाविकता आणि त्याचे महत्त्व. स्वामी विवेकानंद, भक्तियोग.